श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमचा सुखाचा आणि समृद्धीचा जावो आणि छान जावो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करून आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या 21 नोव्हेंबर वार शुक्रवार या दिवशी आलेली आहे देव दीपावली. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल प्रतिपदेच्या दिवसाला आपण देव दीपावली म्हणून साजरी केली जाते. तर उद्या मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होत असून देव दीपावली साजरी करण्यात येईल. त्याचबरोबर या दिवसापासून मार्तंड भैरव म्हणजेच खंडोबाचे नवरात्र आपल्याला चालू होते. तर कार्तिक शुद्ध एकादशी म्हणजेच प्रबोधिनी एकादशी या दिवशी भगवान श्री हरी विष्णू विष्णू झोपेतून जागे होतात आणि चातुर्मास समाप्त होतो. चातुर्मास संपल्यानंतर सर्व देव नामस्मरण व्हावे या हेतूने मार्गशीर्ष महिन्याच्या प्रतिपदेला देव दीपावली साजरी केली जाते. देव दीपावली म्हणजेच या दिवशी माता लक्ष्मीचे पूजन केले जाते. ज्या प्रकारे आपण दिवाळीत लक्ष्मी मातेचे लक्ष्मीपूजन केले होते त्याचप्रमाणे आज देखील म्हणजे उद्या देखील आपल्याला लक्ष्मीपूजन करायचे आहे. तर या या देव दीपावलीच्या दिवशी आपण काही कारणास्तव पूजन करण्यात आले नसेल तर आपण उद्या जरी आपण लक्ष्मीपूजन केले तरी आपल्याला त्याचे तर उद्या आपल्याला अशा कोणी जर पूजन केले नसेल तर आपण ते उद्या करावे. तर देव दीपावलीच्या दिवशी सर्व देवांसाठी आपण परंपरेनुसार नैवेद्य करण्यात येतो. देव दीपावलीच्या रात्री सर्व देवदेवता भगवान शंकरासह वाराणसीत येतात आणि तेथे राहून देव दीपावली हा सण साजरी करतात. तर देव दीपावली हा दिवस जो आहे तो अतिशय शुभ दिवस आहे. तर गंगा गंगा स्नान पवित्र पवित्र नद्यामध्ये सुद्धा हा स्नान केला जातो. धार्मिक दृष्टीने देव दीपावली हा दिवस अतिशय पवित्र व महत्त्वाचा आणि शुद्ध असलेला असलेला काही असा प्रभावी उपाय आणि सेवा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्याच प्रभावी उपाय सांगणार आहे. तो अतिशय प्रभावी उपाय आहे. तर उद्या शुक्रवार देवी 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 देवतांचा म्हणजेच देव दीपावली दिवशी आपण काहीच नाही केले तरी चालेल, पण घरात आपण या झाडाचे एक पान आणायचे आहे. शत्रू तुमच्या समोर लोटांगण घालतील. एका रात्रीत आयुष्याचे सोने होईल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. तुमच्या मनातील सर्व कठीणातली कठीण इच्छा पूर्ण होईल. असे कोणते झाडाचे पान आणायचे आहे, ते पान काय करायचे आहे, असे संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओसोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. माहितीपूर्ण नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. म्हणजेच मी कधी नवनवीन व्हिडिओ टाकलेले असेल तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला अगोदर भेटेल आणि तुम्ही पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे उपाय सांगणार आहे तर ते अतिशय प्रभावी आहेत. तर उद्या देव दीपावली साजरी करायची आहे. सकाळी 12 वाजायच्या अगोदर आपल्याला या झाडाचे एक पान आणायचे आहे. ते आपल्या घरात आणायचे आहे. देव दीपावलीला जो दिवस आहे तो अतिशय महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो, कारण उद्या मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात होत आहे. अशा मार्गशीर्ष महिन्याचा पहिला दिवस आणि याच दिवशी देव दीपावली सुद्धा साजरी केली जाते. मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मीला समर्पण केला जातो. या महिन्याचे अनेक अनेक लोक, अनेक स्त्रिया गुरुवारचे व्रत करत असतात. तसेच देव दीपावलीच्या दिवशी आणि लक्ष्मीपूजन करत असतो. आपण लक्ष्मीपूजन करत असतो. देवी लक्ष्मी तत्व इतर दिवसांच्या तुलनेतून जास्त प्रमाणात जागृत असते. म्हणून या दिवशी आपण काही उपाय करणार आहोत तर त्यांची सेवा करतो. या उपायांची सेवा आपण निश्चितपणे आपल्याला फळ प्राप्त होते. तर या व्हिडिओमध्ये मी ते तुम्हाला आज उपाय सांगणार आहे आणि तुमच्या इच्छा पूर्ण होतील, पूर्तीसाठी आपण हे उपाय करायचे आहेत. प्रत्येकांच्या मनामध्ये काही ना काही इच्छा असतेच. माझ्यापासून तुमच्यापर्यंत आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्या यासाठी आपण अतिशय कष्ट प्रयत्न करतो, परंतु काही ना काही प्रयत्न केले, कितीही प्रयत्न केले तर त्या आपल्या प्रयत्नांना यश प्राप्त होत नाही. आपली कोणतीही इच्छा देखील पूर्ण होत नाही. जर आपल्या कुंडलीमध्ये जे काही ग्रह असतील तर ते कमकुवत असतील तर आणि अशा वेळी आपण कितीही कष्ट केले तर त्या प्रयत्नांना यश मिळत नाही. तर कोणतीही इच्छा देखील पूर्ण होत नाही. आणि म्हणूनच विशेष स्थितीमध्ये काही उपाय केले तर आपल्या कुंडलीत जे ग्रह आहेत ते मजबूत होतात. त्यामुळे प्रत्येक कामाला यश मिळते आणि आपल्या मनोकामना पूर्ण होऊन आपल्याला धनप्राप्तीची इच्छा, मुलांची प्रगती याबद्दल आपल्याला हे होऊन जाते. किंवा जर आपल्या पती पत्नीमध्ये वाद असतील, ते वाद दूर होण्याची अशी तुमची इच्छा असेल तर कोणतेही शारीरिक व मानसिक इच्छा तुम्ही पूर्ण करण्यासाठी हा उपाय करू शकतो. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यात एखादा शत्रू असेल, गुप्त शत्रू असेल किंवा त्या शत्रूचे नाव तुम्हाला माहीत असेल तर तो सतत त्रास देत असेल, अशा शत्रूमुळे तुमची प्रगतीमध्ये अडथळे येत असतील तर हा उपाय केल्याने कोणताही शत्रू दोष त्रास देखील नष्ट नष्ट होते आणि आपल्या मनातील कठीणातली कठीण इच्छा देखील पूर्ण होते. तर उद्या शुक्रवार देव दीपावली या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे. स्वच्छ स्वच्छ स्नान करून आपल्या स्नानाच्या पाण्यामध्ये, आंघोळीच्या पाण्यात आपण थोडेसे गंगाजल, एक तुळशीचे पत्र टाकून आपण असं आपले शरीर सर्व पवित्र करून घ्यायचे आहे. सर्वप्रथम स्नान झाल्यानंतर आपण देवघरातील देवांची विधिवत पूजन करून घ्यायचे आहे. धूप दीप नैवेद्य अर्पण अर्पण करून वातावरण प्रसन्न प्रसन्न होत असते. मग आपण खास उपाय या दिवशी लक्ष्मी माते लक्ष्मी पूजन तुम्हाला घरामध्ये आवर्जून करायचं आहे आणि तुळशीला जल जल अर्पण करून तुळशीपाशी तुपाचा दिवा लावायचा आहे. तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. जेव्हा अशा प्रसन्न वातावरणात आपण काही प्रभावी उपाय करतो तेव्हा तेव्हा देवी देवता आपल्यावर प्रसन्न होऊन त्या उपायांचं फल शीघ्र शीघ्र फल देत असतात. ज्योतिषशास्त्रामध्ये असे सांगितले जाते की काही झाडामध्ये देवी देवतांचा वास असतो. या झाडामध्ये एक दैवी शक्ती असते. असा विशेष स्थितीतील आपण त्या झाडासंबंधी काही उपाय जे करतील ते ते दैवी शक्ती आपल्याला प्राप्त होत असते. तसेच एक दैवी दैवी शक्ती असलेले झाड म्हणजे पिंपळाचे झाड. तर पिंपळाच्या झाडामध्ये आपल्याला लक्ष्मी लक्ष्मी, विष्णू असे आपल्याला बरेचसे देवी देवता आहेत, त्यांचा वास असतो. म्हणून आपण त्या झाडाचा एक पान आणायचे आहे. तर आपण आपल्या घरामध्ये घरामध्ये आणायचे आहे. हे पान जेव्हा आपण आणायला जाणार आहे त्यावेळेला तुम्हाला काय करायचे आहे, तर एक तांब्याचा कलश पाणी भरून घेऊन जायचं आहे. हे शुद्ध शुद्ध पाणी असावे असावे. त्या पाण्यामध्ये एक चमचा आपण साखर टाकायची आहे. त्यानंतर एक तुपाचा दिवा प्रज्वलित करून करून घ्यायचा आहे आणि नंतर तुपाचा दिवा किंवा आपण तेलाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे आणि अगरबत्ती अगरबत्ती पण लावायची आहे. या सर्व वस्तू घेऊन आपण पिंपळाच्या झाडापाशी जायचे आहे. तेथे गेल्यानंतर सर्वप्रथम आपण तेथे एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा लावून, अगरबत्ती लावून आपण झाडाला हळदी कुंकू घालून आपण त्यांना 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. परत प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः आपण या मंत्राचा जप करू शकतो आणि त्यानंतर हात जोडून माता लक्ष्मीला नमस्कार करायचा आहे. आणि पान तुम्हाला कशासाठी तोडायचे आहे ते ते आपण झाडाला सांगायचे आहे. त्यानंतर त्यानंतर आपण आपण ते पानं घरी आणायचे आहे. झाडाखाली एखादे जर गळलेले पानं असेल तर चांगलेच. कुठलेही तुटलेले फाटलेले पानं घ्यायचे नाही, घ्यायचे नाही. चांगलेच पान आपण घरी आणायचे आहे. ते पान चांगले असावे. नंतर आपण ते धुवून काढायचे आहे न त्या आणि त्यानंतर थोडेसे हळदी कुंकू घालायचे आहे. हळदी कुंकवामध्ये तुम्हाला थोडेसे पाणी टाकायचे आहे आणि तुम्हाला कुंकवात तुम्हाला छान गंध तयार करून त्यानंतर आपल्याला पिंपळाच्या झाडाची एक काडी सुद्धा आणायची आहे आणि त्या काडीने पानावर तुमची इच्छा लिहायची आहे. इच्छा अगदी 2 ते 3 शब्दात असावी, जेणेकरून तुम्हाला जर नोकरी पाहिजे असेल तर नोकरी प्राप्ती, मुलगाची प्रगती असेल तर मुलांची प्रगती, असं शत्रुनाश असं आपण छोट्याशा थोडक्यात शब्दात लिहायचे आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये तुम्हाला कुंकवाचे स्वस्तिक काढायचे आहे. कुंकवाचे स्वस्तिक काढून त्यावर मुठभर तांदूळ ठेवायचे आहे आणि नंतर तांदळावरती आपण थोडेसे हळदी कुंकू घालून त्यावर ते आपण तुम्ही जे इच्छा लिहिलेले पान आहे ते प्लेटेमध्ये ठेवून आपण देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या फोटो समोर ठेवायचे आहे. ते ठेवून आपण माता लक्ष्मीला आपण आपल्या मनातील सर्व काही जे इच्छा आहे तर ते आपण इच्छा सांगायच्या आहेत आणि 3 वेळा लक्ष्मी अष्टकाचे पठण करायचे आहे. एक वेळा श्रीसुक्ताचे पठण करायचे आहे आणि एकदा तुमच्या मनोभावे आपली आपापली इच्छा पूर्ण व्हावी यासाठी लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आहे आणि प्रार्थना करायचे आहे. हे पान तुम्हाला संध्याकाळीच 4पर्यंत राहू द्यायचे आहे आणि त्यानंतर हे पान तुम्ही उचलायचे आहे आणि तुमच्या घराजवळ कोठेही वाहते पाणी असेल तर त्या वाहत्या पाण्यात तुम्हाला हे पान सोडून द्यायचे आहे. पानाखाली तांदूळ असलेले ते पक्ष्यांना खाऊ घालायचे आहे. तर जेव्हा तुम्ही हे पान पाण्यामध्ये सोडता त्या तुमची इच्छा पुन्हा पुन्हा एकदा व्यक्त करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला एक छोटासा उपाय जो आहे तो उद्या आपल्याला देव दीपावलीच्या दिवशी करायचा आहे. हा अतिशय प्रभावी उपाय आहे. तो केल्याने तुमच्या मनातील कठीणातली कठीण इच्छा पूर्ण होते. पिंपळाच्या वृक्षाचे पानामध्ये साक्षात लक्ष्मीचा वास असतो आणि देवी देवतांचा वास देखील लक्ष्मीला समर्पण करायचा हा उपाय.
उपाय जर आपण केला तर आपल्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात. जसं तुमच्या घराजवळ जर गाय असेल तर गायला चपाती आणि गुळ द्यायचा आहे, <coughs> अवश्य खायला घालायचा आहे. गाईला सुद्धा लक्ष्मी मातेचे प्रतीक मानले जाते. गाईला गुळ आणि चपाती खाऊ घातल्याने आपल्याला 33 कोटी देवत्यांचा प्रसन्न प्रसन्न होते. म्हणून आपण गाईला गुळ चपाती खायला घालून आपण देव दीपावलीच्या दिवशी पूजन करायचे आहे. घरात सुतक किंवा कोणत्या काही कारणाने लक्ष्मीपूजन हे झालेले नसेल तर तुम्ही उद्या लक्ष्मीपूजन करू शकता. <coughs> शक्यता कारण पूजन करणे हे खूपच महत्त्वाचे आहे. प्राप्त झालेली लक्ष्मी ही आपल्या घरात सदैव स्थिर स्थिर राहण्यासाठी सर्व मार्ग मोकळे होण्यासाठी होतात आणि या दिवशी लक्ष्मीपूजन केले तरी चालते. म्हणून आपण हे असं छोटेसा उपाय जो आहे तो करून घ्यायचा आहे. असा आपण उपाय केल्याने आपले सर्व मनोकामना पूर्ण होतील. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा.